आता चाललोय आम्ही कुरवपूरला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आता आम्ही तिकडनं इकडे आलोय, पलीकडे कुरवपूरला बोटीतना. श्रीपाद श्रीवल्लभ श्री क्षेत्र कुरवपूर, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी मंदिर कुरवपूर. इथे शूटिंग अलाउड नाही आहे आतमध्ये, त्यामुळे हे बाहेरचं शूटिंग आहे. कुरवपूरचं मंदिर आहे हे. दर्शन झालेलं आहे, आता आम्ही चाललो. वृक्ष जुना वटवृक्ष आहे कुरवपूर. राजम शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं. स्वामी त्यांची गुहा आहे इथे. इथे या गुहेमध्ये पूर्वी नाग होता आणि श्रीपाद श्री टेंबे स्वामींनी त्याला बाहेर जाण्यासाठी सांगितलं आणि मग नागराज बाहेर गेला आणि टेंबे स्वामींनी इथे तपश्चर्या केली. तिथली ही गुहा आहे. दर्शन झालं आमचं कुरवपूरचं. आता आम्ही बोटीने परत निघालो. चला बसा, <laughs> बोट लागली आपली.